नमस्कार, मी Vasudev R Salvi नेहमीप्रमाणे तर आहे सकाळी चर्चगेट नरीमन पॉईंट. पाहू शकता सकाळचं सीन. हे आहे आपली मुंबई. सकाळी खूप ट्रॅफिक असते, त्यामुळे हवालदार पण सगळे कामाला लागलेले आहेत. हे आपले आहे इथे आता मुंबईची नवीन बस बघू शकता. ही जाते आहे बघा. आणि हे आपला अरबी समुद्र. हे बघा, अरे बापरे, कशी दिसते बघला आपली मुंबई. हे आहे इथे अँबॅसेडर हॉटेल. हे बघा, हे अँबॅसेडर हॉटेल आहे. आणि हे बघा, हे आहे तिथे एअर एअर इंडिया बिल्डिंग. ही आहे एअर इंडिया बिल्डिंग आणि त्याच्या पाठीमागे ट्रायडंट हॉटेल, त्याच्यामध्ये एन सी पी हॉल. हा आहे आपला टनेल पासून निघालेला निघालेला आहे बोगदा. आणि पुढे आहे इथे हे गिरगाव चौपाटी. बघा, हे गिरगाव चौपाटी आहे इथे. आणि आहे आपला समुद्र. सकाळचे वाजलेत दहा. हो, लाटा म्हणजे जोर जोराजोरात लाटा येतात बघा. हायटाईड असली तर पाणी इथे वरती येतं. हायटाईड असले नाही बघा, हायटाईड असले नाही बघा, पाणी इथे वरती येतं. कचरा आहे बघा किती वरती आला.
नमस्कार, मी Vasudev रामचंद्र Salvi नेहमीप्रमाणे. तर मी हा छोटासा व्हिडिओ टाकत आहे नरीमन पॉईंट चर्चगेट. माझा जर व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. तुम्हाला इथे यायचं असेल तर चर्चगेटला उतरून दोन मिनटावर चालत आहे आणि सी एस टीला उतरून भरपूर बस आहेत, वन थ्री एट इथे यायला येऊ शकता इथे. आणि त्या तिकडे आहे लास्ट स्टॉप नरीमन पॉईंटचं. अशा त्या, त्या तिकडे आहे, समोर दिसते तिकडे राजभवन, गिरगाव चौपाटी असा इकडचा एरिया आहे. तर तुम्हाला यायचं असेल तर तिथे येऊ शकता आणि शांत बसू शकता. बघा किती सुंदर असं लोकेशन आहे. लोक लांबून लांबून फिरायला येतात, तर मी इथेच कामाला असल्यामुळे मी येतो केव्हा तरी.